नमस्कार मित्रांनो, bhimsainik Anil Bhokare या आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज मला माझ्या मित्राची खूप आठवण येत होती. इतकी आठवण येत होती की मी yek kavita तयार केली आहे मित्रावरच मग. तर मित्रांनो, तुम्हाला हे जिवलग मित्र असतील आणि ही कविता ऐकून तुम्हालाही तुमच्या जिवलग मित्राची आठवण येईल. तर वेळ न करता मी माझी कविता सादर करतो. माझ्या कवितेचं नाव आहे माझा जिवलग मित्र. मी मी म्हणजेच तू आणि तू तू म्हणजेच मी, असेच आपले नाते होते. मला तुझ्या जीवनात तुझा एक मित्र म्हणून राहू दे. तुझी आणि माझी मैत्री इतकी एकरूप होऊ दे की मला तुझ्या डोळ्यांनी हे जग पाहू दे. मी म्हणजेच तू आणि तू म्हणजेच मी, असेच आपले नाते होऊ दे. तुझ्या यशाची गाणी मला राजरोसपणे गाऊ दे. तुझ्या आनंदात मला दिलखुलास न्हाऊ दे. मी म्हणजेच तू आणि तू म्हणजेच मी, असेच आपले नाते होऊ दे. या खडतर जीवनात मला तुझ्या सोबत येऊ दे. तुझ्या दुःखांना मला माझ्या ओंजळीत घेऊ दे. मी म्हणजेच तू आणि तू म्हणजेच मी, असेच आपले नाते होऊ दे.
जर तुम्हाला माझ्या पप्पाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा हे. आणि तुमचे कमेंटमध्ये तुमचे आणि तुमच्या मित्राचे नाव टाका. जिवलग मित्र तुमचा कोण आहे नक्की कमेंटमध्ये लिहा.